नमस्कार, मी प्रज्ञा. पाऊस जर खूप पडायला लागला ना, तर साहजिकच वरुणाला विनंती करावीशी वाटते, बास, कमी पड थोडासा. असं वाटतं म्हणावं की सृष्टीच्या सुखाच्या कारणासाठी तू ये, इतका प्रचंड नको रे पडूस. आषाढात मान्सून सुरू होतो. एकदा सुरू झाला की मात्र तो कोणाचंच ऐकत नाही, बेदम पडत राहतो. सकाळ, संध्याकाळ, रात्र, त्याला कशाचंच भान नसतं. त्यातच तो कधीतरी रौद्ररूपही घेत असतो. मिळते अशी वेळ की पावसाचं न थांबणं हे सगळ्यांच्या चिंतेचा विषय होऊन जातं. मग पावसाला विनंती केली जाते, नको रे पडूस, आता तरी थांब काही काळ सगळ्यांसाठी. अशीच विनंती वजा ही कविता आहे. कवितेचं नाव आहे व्हावे कारण सृष्टी सुखास. व्हावे कारण सृष्टी सुखास. बेभान वाऱ्यासंगे पावसाच्या धारा, बेभान वाऱ्यासंगे पावसाच्या धारा, बेधुंद होऊनी चाले पर्जन्याचा मारा, बेधुंद होऊनी चाले पर्जन्याचा मारा, काळोखी दाटवे ढगांचा तोरा, काळोखी दाटवे ढगांचा तोरा, दिनभरी येत राही ओला शहारा. पाऊस वाऱ्याचा रोज खेळ निराळा, आभाळही दाखवी रोज रंग निराळा, गाठली वनराई रोज पावसा झेलता झेलता, घाल रे आवर आता मस्त मौली निसर्गा. घाल आवर रे आता मस्त मौली निसर्गा, थांबव आता तरी तुझ्या या रौद्र रूपा, थोडे दमाने घे रे प्रिय सख्या पावसा, वायुसंगे सुसाटणे थांबव रे राजसा. तू असतोस नेहमीच हवा हवासा, तू असतोस नेहमीच हवा हवासा, नेहमीच प्रिय असतो हा समीराचा सखा, अतिप्रिय सुवास हा मातीच्या गंधाचा, मन नित धावे तुम्हा त्रयींच्या सहवासा. तरीही विनंती माझी तव त्रयींना, विनंती माझी तव त्रयींना, अति नको रे बरसू वरुणा, अति नको रे बरसू वरुणा, वादळासमो नको वाहू मरुता, प्रमाणात बरसते व्हावे सृष्टी सुखा कारणा, प्रमाणात बरसते व्हावे सृष्टी सुख कारणा. कशी वाटली ही कविता? तुमच्याही मनात असं कधीतरी येत असेल जेव्हा पाऊस अति पडत असेल. आवडली तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.